पोशाख दी क्लथिंग हब, मोंढा, सेलू. संपूर्ण परिवाराच्या वस्त्र खरेदीचे समाधान. चारठाणा पोलीस ठाण्यात चोरीच्या आरोपाच्या प्रकरणी पोलिसांनी ताब्यात घेतलेल्या एका आरोपींनी नाव समजू शकले नाही. बुधवार तीस एप्रिल रोजी रात्री आठ नंतर ठाण्यातून पलायन केल्याने एकच खळबळ उडाली आहे. या संदर्भात चारठाणा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील अंधारे यांच्याकडे मोबाईलवरून संपर्क केला असता त्यांनी फोन न घेतल्यामुळे अधिकृत माहिती मिळू शकली नाही. याबाबत समजलेली माहिती याप्रमाणे. चोरीच्या प्रकरणात चारठाणा पोलिसांनी ताब्यात घेतलेल्या एका आरोपीने चक्क पोलीस ठाण्यातून पलायन केले आहे. चारठाणा पोलिसांनी या आरोपीस सेलू न्यायालयात बुधवार तीस एप्रिल रोजी हजर केले असता न्यायालयाने दोन मे पर्यंत तीन दिवसाची पोलीस कोठडी सुनावली होती. या आरोपीस ठाण्यात आणण्यात आल्यानंतर बुधवार तीस एप्रिल रोजी रात्री अंदाजे आठ नंतर पोलीस ठाण्यातून थेट पलायन केले. या आरोपीच्या अंगावर फक्त अंडरवेअर आहे. त्यास पकडण्याच्या कामी पोलीस पाटील तसेच ग्राम सुरक्षा दलाच्या सदस्यांना आवाहन करण्यात आले आहे. या चोरीच्या प्रकरणातील आरोपीने ठाण्यातून पलायन केल्याच्या नंतर ही वार्ता परिसरात चर्चेचा विषय ठरली आहे. अठ्ठावीस एप्रिलपासून चैतन्य महाराज देगलूरकर यांची भागवत कथा, साईबाबा मंदिर, Selu. Narayani matching centre, Mondha, Selu.